राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. हा निधी लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली. या संदर्भातील शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेले आहे. या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती मुंडे यांनी दिली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. या अंतर्गत प्रत्येक वर्षात पी एम किसानच्या सोबतीला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून देखील लाभार्थी शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार याप्रमाणे रक्कम या योजनेतून देण्यात येत आहे. एप्रिल ते जुलै दोन हजार तेवीस या पहिल्या हप्त्यामध्ये एक हजार सातशे वीस कोटी रुपये निधीचे राज्यातील सुमारे शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वितरण करण्यात आले होते. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दुसऱ्या हप्त्यासाठी आता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी वितरित करण्यात आला असून याचा लाभ राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकऱ्यांना मिळणार असून या हा या महिना अखेरपर्यंत या निधीचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती मुंडे यांनी दिली. राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेची घोषणा झाल्यानंतर मुंडे यांनी एक विशेष मोहीम राबवली. या अंतर्गत या योजनेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्राची व त्रुटीची पूर्तता करण्यात आली. यामुळे राज्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे तेरा लाख शेतकऱ्यांची वाढ झाली आहे.